श्री Swami Samarth. नवीन भक्त जेव्हा केंद्रात जातात बऱ्याच वेळा त्यांना प्रश्न पडतो, mahanavadya थाळी ही कशी बनवायची. त्यामुळेच मी त्या भक्तांसाठी हा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तसं तर महाराजांना कोणताही पदार्थ महानैवेद्यामध्ये दाखवला तर काही हरकत नाही, परंतु महाराजांना हरभरा डाळीचे पदार्थ खूप आवडतात, जसे बेसनाचे लाडू, पुरणाची पोळी, पिठले, भजी. म्हणून मी या mahanavadya थाळीत बेसनाचा पदार्थ जास्त यूज केलेले आहे, जसे पुरणाची पोळी आहे, भजी आहे, कढी आहे. तसंच तर महाराजांना ही थाळी कशी अर्पण करायची, त्यामध्ये काय काय बनवायचं हा संपूर्ण व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे. सुरुवातीला आपल्याला हरभऱ्याची डाळ घ्यायची आहे, ती व्यवस्थित भिजत घालायची आहे. कारण काय होतं, कधी कधी ही डाळ शिजत नाही, त्यामुळे 2 तास अगोदर ही जेव्हा डाळ आपण भिजवून ठेवतो तेव्हा ही डाळ पटकन शिजते आणि आपल्या स्वयंपाकाला काहीच उशीर लागत नाही. तेव्हा काय करायचं, ही डाळ भिजत घालायची. नंतर भिजल्यानंतर कुकर घ्यायचा आहे, त्यामध्ये पाणी टाकायचं आहे, त्यामध्ये हळद आणि तेल टाकायचं आहे. नंतर यामध्ये भिजत घातलेली हरभऱ्याची डाळ टाकायची आहे. नंतर व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आणि हो, या व्हिडिओमध्ये तुम्हाला वेगवेगळ्या टिप्ससुद्धा माहिती होणार आहे. तर काय करायचं, या डाळीतलं पाणी उतू जाऊ नये म्हणून काय करायचं, यामध्ये वाटी टाकायची किंवा मग एखादा चमचा असेल ना, चमचा जरी टाकला तरी चालतो. म्हणजे काय होणार, यातलं पाणी संपणार नाही आणि उतूसुद्धा जाणार नाही. व्यवस्थित 4-5 शिट्ट्या घेऊन घ्यायच्या आहे आणि बघा तुमची परफेक्टली डाळ ही शिजलेली राहील. एकदा हातावर चेक करून बघायचं ही डाळ शिजलेली आहे किंवा नाही, नाहीतर मग परत आपल्याला शिजवायला टाकावं लागते. बघा आपण 2 तास अगोदर भिजत ठेवलेली होती, त्यामुळे ही परफेक्ट डाळ आपली शिजलेली आहे. जी चाळणी असते ना पुरण काढायची, ती चाळणी घ्यायची आहे. त्यातून हे पुरण आपल्याला व्यवस्थित बारीक काढून घ्यायचं आहे. त्यामध्ये जेवढं आपण पुरण घेतलेलं होतं, म्हणजे पुरणाची डाळ घेतलेली होती, तेवढीच साखर आपल्याला यामध्ये ॲड करायची आहे. नंतर व्यवस्थित ही आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे आणि असंच हलवत राहायचं आहे सारखं, जोपर्यंत ही साखर मेल्ट होत नाही. आता बरेच वेळा काय होतं, पुरण केल्यानंतर बऱ्याच लोकांचं पुरण हे एकतर पातळ होतं, नाहीतर मग ते इतकं कोरडं होतं की ते खावंसं सुद्धा वाटत नाही. म्हणून काय करताना पुरण करतानाच्या ह्या काही टिप्स असल्यानं ह्या लक्षात घ्यायच्या. म्हणजे पुरण झालं हे कसं समजायचं, सर्वात अगोदर तर ते व्यवस्थित बारीक चाळणीनं बारीक करून घ्यायची आहे ती डाळ, त्यामध्ये साखर टाकल्यानंतर ते व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. हा सराटा अशा पद्धतीने ठेवायचा उभा, किंवा चमचा ठेवला तरी चालतो. जर तो चमचा सरळ असाच उभा राहिला तर आपलं परफेक्ट पुरण शिजलेलं आहे असं समजायचं. नंतर आता पुरण झाल्यानंतर यामध्ये आपल्याला जायफळ किसून टाकायचं आहे आणि त्यामध्येच विलायची पूड टाकायची आहे आणि आपलं पुरण असंच रेडी करून ठेवायचं आहे. आता आपण वरण भाताचं कुकर लावूया. व्यवस्थित डाळ आणि तांदूळ वॉश करून घेतलेले आहे, त्यामध्ये तेल टाकायचं, डाळीमध्ये हळद टाकायची आणि आता हे भांडे असेच आपल्या कुकरमध्ये लावून द्यायचे आहे. आणि हो, जर तुम्हाला एखादी एक्स्ट्रा भाजी करायची असेल, म्हणजे बटाट्याची भाजी करायची असेल, तर हे बटाटेसुद्धा आपल्याला यावरच अशाच पद्धतीने वाफवून घ्यायची आहे आणि याची रस्सा भाजी ही इझिली होते, म्हणजे काय कामात काम होतं आपलं. तर अशा या बारीक बारीक टिप्स आहे. तर चला आता भाजी करूया. तर भाज्या आपण 2 प्रकारच्या करणार आहोत, एक आहे कोबीची आणि एक आहे भेंडीची. तर सर्वात अगोदर काय, आपल्या यामध्ये कांदा लसूण वापरणार नाही आहोत.
त्यामुळे आपल्याला एक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. या पेस्टसाठी मी इथे अद्रक टाकलेले आहे, कढीपत्ता, मिरची आणि जिरे हे सर्व एकदाच आपल्याला फिरवून घ्यायचं आहे मिक्सरला आणि छान अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आता कोबी अशा पद्धतीने चिरून घेतलेली आहे. आता चला भाजी करायला घेऊया. सर्वात अगोदर एका कढईमध्ये तेल टाकलेलं आहे, त्यामध्ये जिरे टाकायचं आहे आणि ही तयार केलेली आपण जी पेस्ट आहे ती पेस्ट यामध्ये आपल्याला ॲड करायची आहे. बरेच वेळा आपण महालक्ष्मीचा किंवा नैवेद्याचा कोणताही स्वयंपाक केला तर भाज्या बघा किती रुचकर होतात. कांदा लसूण विरहित सुद्धा भाज्या या टेस्टी होतात, कारण या अशा छोट्या छोट्या टिप्स जेव्हा आपण यूज करतो. फोडणीचा ठसका होऊ नये म्हणून मी काय केलं, यामध्ये कोबी टाकली आणि यामध्ये आपण आता मसाले टाकून घेणार आहोत. तर यामध्ये मी धनिया पावडर, तिखट, हळद, काश्मीरी लाल तिखट आणि गरम मसाला आणि धनिया पावडर ॲड केलेली आहे. यामध्येच कोबी टाकायची आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. या छोट्या छोट्या टिप्स तुम्हाला कशा वाटल्या मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि हो, तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आता या भाजीत आपल्याला लगेचच मीठ ॲड करून द्यायचं आहे आणि ही भाजी अशीच शिजू द्यायची आहे. बघा परफेक्टली आपली भाजी ही शिजलेली आहे. यामध्ये कोथिंबीर ॲड करूया आणि लगेचच दुसऱ्या तयारीला लागूया. भाजी आता रेडी झालेली आहे. चला आता कढी करूया. कढी करण्यासाठी ही वाटी जी बघत आहात त्याच वाटीने मी ताक घेतलेला आहे आणि तीच वाटी भरून मी पाणी ॲड करणार आहे यामध्ये. आता ताक आंबट किती आहे त्यावर सुद्धा हे पाणी डिपेंड आहे. ताक जर कमी आंबट असेल तर एवढं पाणी ॲड करायची गरज नाही आणि ताक जर आंबट असेल तर अर्ध्या ताकाला अर्ध पाणी घ्यायचं. यामध्येच मोठा चमचा आपल्याला बेसन ॲड करायचं आहे. साधारण पोहे खायच्या चमच्यानं 2 चम्मच हे बेसन आहे. आता कढी करण्यासाठी सर्वप्रथम तेल ॲड करायचं आहे, त्यामध्ये जिरे टाकायचे आहे, मिरची टाकलेली आहे आणि यामध्ये आपल्याला ॲड करायचं आहे कढीपत्ता आणि कोथिंबीर. कढीपत्ता बरेच वेळा खाण्यात येत नाही, तो तसाच टाकून दिला जातो, त्यामुळे त्याची पेस्ट अशा पद्धतीने करायची म्हणजे तो खाण्यात येतो. आता कढी करण्याची सुद्धा एक टीप यामध्ये मी सांगितलेली आहे, ती टीप तुम्ही यूज केली तर तुमची कढी ही नेहमी चवदार होईल. यामध्ये तयार केलेलं ताक आपल्याला ॲड करायचं आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्येच आपल्याला मीठ ॲड करायचं आहे आणि हो बघा आता विलायचीचे जे वरचं रॅपर असतं ना ते यामध्ये ॲड करायचं आहे. बघा कढीला एक वेगळीच चव येते. तुम्ही सुद्धा ही टिप नक्की यूज करून बघा. आणि यामध्येच आपल्याला साखर ॲड करायची आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. आता एकीकडे कोबीची भाजी शिजत आहे, कढी शिजत आहे. आता एकीकडे आपण भेंडीची भाजीसुद्धा तयार करून घेऊया. सर्वप्रथम पॅनमध्ये तेल ॲड करायचं आहे, जिरे ॲड करायचं आहे, आपण तयार केलेली पेस्ट टाकायची आहे, मिरच्या उभ्या चिरून घेतलेल्या आहे आणि यामध्येच आपल्याला भेंडी ॲड करायची आहे, कारण यामुळे ठसका होणार नाही. आता यामध्ये आपण मसाले ॲड करणार आहोत. गरम मसाला, लाल तिखट, काश्मीरी लाल तिखट, हळद आणि धनिया पावडर. परत उरलेली भेंडी यामध्ये ॲड करायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्येच आपल्याला मीठ ॲड करायचं आहे आणि परत एकदा मिक्स करून घ्यायची आहे. तोपर्यंत आपली कोबीची भाजी आणि कढी तयार होत आहे आणि एकीकडे भेंडीची भाजी तयार होत आहे. बघा आपली कढी तर रेडी झालेली आहे आणि भेंडीची भाजीसुद्धा रेडी झालेली आहे.
किती इझी स्वयंपाक आहे ना. स्वयंपाक करायला जरासा सुद्धा उशीर लागत नाही, कारण ही पूर्वतयारी आपण पहिलीच करून ठेवलेली बरी असते. आता आपल्याला महाराजांचे फेवरेट म्हणजे भजी तयार करायचे आहे. सर्वात अगोदर बेसन घ्यायचं आहे, त्यामध्ये आपल्याला तिखट, हळद आणि धनिया पावडर ॲड करायची आहे, जिरे ॲड करायचे आहे आणि आपण तयार केलेली पेस्ट यामध्ये आपल्याला टाकायची आहे. धनिया पावडर ॲड करायची आहे आणि भज्याचा मेन इंग्रेडियंट लसूण आणि कांदा हा तर यामध्ये नाही, मग भजे कसे टेस्टी होतील. तसं तर महाराजांना हरभरा डाळीचे सगळेच पदार्थ आवडतात, जसे की बेसनाचे लाडू असेल, भजे असतील किंवा पिठलं असेल किंवा इतर कोणताही पदार्थ असो, हरभरा डाळीचा कोणताही पदार्थ महाराजांना खूप आवडतो. त्यामुळे हे पदार्थ आपल्या थाळीत असलेच पाहिजे. या बेसनमध्ये आपण आता पाणी ॲड करून घेऊ आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊ. यामध्येच आपल्याला आता कोथिंबीर ॲड करायची आहे आणि चिरलेले दोडके ॲड करू. दोडकेसुद्धा अशा पद्धतीने आपल्याला बारीक चिरून घ्यायचे आहे, म्हणजे भजे खूप हे टेस्टी होतात. यामध्येच आपल्याला एक चुटकी सर सोडा ॲड करायचा आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. चला आता आपण भजे करून घेऊया. पण मंडळी, तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केलेले आहे का नाही? अहो, चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. बघा, भजे अशा पद्धतीने आपल्याला करून घ्यायचे आहे. तुम्ही हाताने सुद्धा करू शकता, चमच्याने सुद्धा टाकू शकता. आणि भजी व्यवस्थित तळल्यानंतर हे आपल्याला काढून घ्यायचे आहे. आता इथे आपण दोन प्रकारची भजी करणार आहोत. एक साधी भजी केली दोडक्याची, आता यामध्येच आपण मिरची ॲड करणार आहोत. तर सर्वात अगोदर त्या पोपटी मिरच्या असतात ना, त्या व्यवस्थित उभ्या चिरून घ्यायच्या आहे अशा, जसं तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत आहे. व्यवस्थित तळून घेतल्यानंतर त्यावर आपल्याला मीठ ॲड करायचं आहे आणि ते बेसनमध्ये लगेच टाकून द्यायचे आहे. बेसनामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे आणि ते तळून घ्यायचे आहे. बस झाले, मिरची भजीसुद्धा आपले रेडी आहे. यामध्येच तुम्हाला पापड, कुरडई, कोणताही इतर पदार्थ तळायचा असेल तर तुम्ही तळून घेऊ शकता. चला आता पुरणाची पोळी करूया. जसे मी सांगितलं, कोणताही हरभरा डाळीचा पदार्थ हा महाराजांचा फेवरेट. मग आता पुरणाची पोळी करताना सर्वात अगोदर कणिक ही भिजवून घ्यायची आहे पातळ. नंतर पुरीसारखा आकार करून त्याला वाटीचा आकार द्यायचा आहे. नंतर त्यामध्ये पुरण घालायचं आहे अशा पद्धतीने, जसं तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत आहे. नंतर वरच्या साईडनं जेवढी एक्स्ट्राची कणिक आहे ती अशा पद्धतीने काढून घ्यायची आहे. नंतर व्यवस्थित त्याला आकार द्यायचा आहे हातानेच एकदा दोनदा, जसं व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत आहे. आणि नंतर लगेच पिठात टाकायची आहे आणि व्यवस्थित लाटून घ्यायची आहे. खूप इझी रेसिपी आहे, पटकन होणारा स्वयंपाक आहे, त्यामुळे अशी थाळी करायला काहीच वेळ लागत नाही. पुरणाची पोळी करायची नसेल तर तुम्ही पुऱ्यासुद्धा करू शकता, पण पुऱ्या जेव्हा वाढता तुम्ही महाराजांना तेव्हा त्यामध्ये 5 पुऱ्या असायला पाहिजे. असं मी नाही किंवा कोणत्या पुस्तकात नाही लिहिलेलं, परंतु असं मी जेव्हा माहिती एका महाराजांना विचारली होती तेव्हा त्यांनी सांगितलं होतं जेव्हा तुम्ही महाराजांसाठी mahanavadya देता तेव्हा त्यामध्ये पुऱ्या ह्या किमान 5 असल्या पाहिजे आणि उजव्या हाताला गोड पदार्थ आणि डाव्या हाताला तिखट पदार्थ अशी ही पदार्थाची मांडणी पाहिजे. हा संपूर्णच व्हिडिओ नेमकी थाळी कशी पाहिजे हा व्हिडिओ मी माझ्या चॅनलवर टाकलेला आहे, तर तुम्ही अजूनही तो व्हिडिओ बघितला नसेल तर तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. आणि हो, मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका तो व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. आता पुरणाची पोळी अशा पद्धतीने आपल्याला ही व्यवस्थित भाजून घ्यायची आहे आणि बाकीच्या पुरणाच्या पोळ्यासुद्धा व्यवस्थित आपल्याला करून घ्यायच्या आहे. बघा, परफेक्ट स्वयंपाक आपला रेडी झालेला आहे. खूप टेस्टी हा स्वयंपाक आहे आणि अशा पद्धतीने थाळीसुद्धा तुम्ही करून बघा. आणि हो, महाराजांना mahanavadya थाळी वाढल्यानंतर सुद्धा त्यावर आपल्याला तुळशीचं पान ठेवायचं आहे. तुळशीचं पान ठेवणं हे खूप महत्त्वाचं आहे, म्हणजे जर तुम्ही केंद्रात जर नैवेद्य दाखवत असेल तर हे गरजेचेच आहे. जसे मी ठेवत आहे बघा, उजव्या साईडनं आपल्याला गोड पदार्थ ठेवायचा आहे आणि डाव्या साईडनं आपल्याला तिखट पदार्थ ठेवायचा आहे. समोरच्या साईडनं आपल्याला वरण भात ठेवायचा आहे, तूप ठेवायचं आहे. अशा पद्धतीने ही थाळी आपली रेडी झाली पाहिजे. आणि ही महानैवेद्याची थाळी झाल्यानंतर नैवेद्य दाखवल्यानंतर तुम्हाला महाराजांना एक विड्याचं पान द्यायचं आहे. आणि तिथे एक नियम आहे, हा नैवेद्य जो आपण महाराजांना देतो तोच नैवेद्य आपणच ग्रहण करायचा आहे, बाहेरच्या कोणत्याही व्यक्तीला तो द्यायचा नाही. आणि मिठावर सुद्धा आपल्याला तुळशीचं पान हे ठेवायचं आहे, मध्ये लिंबू असलं पाहिजे, मीठ असलं पाहिजे. अशा पद्धतीने ही महाराजांची mahanavadya थाळी आपल्याला रेडी करून घ्यायची आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.